नमस्कार. नवरी मिळे हिटलरला या झी मराठी वाहिनीवरील मालिकेने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. लीला आणि एजेची जोडी प्रेक्षकांना फारच आवडत आहे. परंतु या मालिकेबाबत एक चर्चा बाहेर आली आहे. ही मालिका लवकरच बंद पडणार असल्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ही मालिका सुरू झाली होती. मात्र एका वर्षानंतर या मालिकेने कदाचित प्रेक्षकांना निरोप देण्याचं ठरवलं आहे. याबाबत अनेक चर्चा समोर येत आहेत. देवमाणूस तीन ही मालिका लवकरच सुरू होणार असल्याने नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद करण्यात येत आहे असं सांगितलं जात आहे. नुकतंच किरण गायकवाड या मराठी अभिनेत्याची मुख्य भूमिका असलेला देवमाणूस मधला अध्याय ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचे प्रोमो झी मराठीवर प्रदर्शित केले जात आहेत. नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा टी आर पी कमी असून मालिकेत तोच तोचपणा येत असल्याचं देखील म्हटलं जात आहे. यासोबतच चल भावा सिटीत हा शो देखील बंद होणार असल्याच्या चर्चा समोर येत आहेत. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.